नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
माझं नाव नांगरे कृष्णा महादेव.
हा.
गाव मिरजवाडी, तालुका वाळवा, डिस्ट्रिक्ट सांगली.
अच्छा, तुम्ही ही जी फिलियाची टेक्नॉलॉजी आहे तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकासाठी वापरली का?
वापरले, वापरले.
हा, तर तुम्हाला त्याचा काय फायदा झाला?
फिलिया टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे आम्हाला ऊसाचे कोंब चांगले आले आहेत.
हा, फुटवे भरपूर आहेत.
फुटवे भरपूर आहेत.
म्हणजे आपण या ठिकाणी बघतोय.
10, 12, 13 फुटवे आहेत.
अच्छा.
बाकी हे जे कोंबांची जाडी, संख्या वगैरे वाढलेली आहे.
साईज, हा.
बाकी आम्ही आता 2 महिन्याचा हा प्लॉट आहे, 2 महिने 6 दिवस.
कोणती जात आहे ऊसाची?